बघा, एका निवडणुकीत दोन उमेदवार होते. एकूण मतदारांच्या पंच्याहत्तर टक्के लोकांनी मतदान केले. यापैकी दोन टक्के मतं अवैध ठरली. एका उमेदवारास नऊ हजार दोनशे एकसष्ट मतं मिळाली, जी वैध मतांच्या पंच्याहत्तर टक्के होती. तर एकूण मतदार किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो वाघ सर. माऊलीच्या कृपेनं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. जे प्रश्न नाही सापडत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर आहो. लक्ष द्या. प्रश्नामध्ये काही खाच खळगे, काही शॉर्ट मार्ग आम्हाला दर्शवलेले असतात. प्रश्न जर प्रोसेसनं सोडवत बसले तर लॉंग प्रोसेस आहे. हे जे वाक्य आहे, एका उमेदवारास नऊ हजार दोनशे एकसष्ट मतं मिळाली, जी वैध मतांच्या पंच्याहत्तर टक्के होती. त्या दर्शवलेल्या स्टेटमेंट वाक्यावरून वैध मतांचा अंदाज आम्हाला घेता येतो की बाबा एकूण वैध मतं किती. लक्ष द्या गोष्टी काय, एकूण वैध मतांचा अंदाज आम्हाला हे जे वाक्य इथं दर्शवलं की एका उमेदवारास नऊ हजार दोनशे एकसष्ट मतं मिळाली, जी वैध मतांच्या पंच्याहत्तर टक्के होती. म्हणजे उदाहरणार्थ वैध मतं जर समजा शंभर टक्के असतील तर त्या वैध मतांच्या पंच्याहत्तर टक्के ही मतं आहेत या एका उमेदवाराला मिळाली नऊ हजार दोनशे एकसष्ट. अशा पद्धतीची सरळ सरळ मांडणी करा. पंचवीस त्रि पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, हा भाग तीन हजार सत्याऐंशी न जातो. म्हणजे तीन हजार सत्याऐंशी सोबत गुणीला चार हा गुणाकार करा. चार सात अठ्ठावीस दोन, चार आठ बत्तीस आणि दोन चौतीस, तीन चार त्रि बारा. ही झाली वैध मत किंवा वैध मतदान.
इथं गोष्ट कळाली सर. पुढं गणित म्हणते की दोन टक्के मतं अवैध ठरली. दोन टक्के मतं काय ठरली? अवैध ठरली. मग शंभर टक्के समजा उदाहरणार्थ एकूण मतदान असेल, त्यापैकी दोन टक्के मतं अवैध ठरली, याची वजाबाकी अठ्ठ्याण्णव टक्के येते. हे अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजे काय आहे? हे वैध मतदान आहे. मग आता मांडणी कशी करायची लक्षात घ्या. बारा हजार तीनशे अठ्ठेचाळीस म्हणजेच हे अठ्ठ्याण्णव टक्के वैध मतदान लक्षात घ्या. तर याला गुणीला शंभर करा, म्हणजे आम्हाला कोणती संख्या मिळते? एकूण मतदारांच्या पंच्याहत्तर टक्के लोकांनी मतदान केले ही संख्या मिळते. आता हा भाग द्यायचा, हा भाग जातो एकशे सव्वीस न, म्हणजे एकशे सव्वीस सोबत गुणीला शंभर, हा गुणाकार बारा हजार सहाशे. हे काय उत्तर आहे की पंच्याहत्तर टक्के झालेलं मतदान किंवा हे मतदाते. प्रश्न असा नाही विचारला सर, प्रश्न विचारला एकूण मतदार किती. आता आपण चाललो उत्तराकडे. एकूण मतदार किती हा जो प्रश्न विचारला, जर हे बारा हजार सहाशे लेकरांनो पंच्याहत्तर टक्के आहेत एकूण मताच्या किंवा एकूण मतदाराच्या, तर एकूण मतदार किती ही अशा पद्धतीची मांडणी. पंचवीस त्रि आपलं पंचवीस त्रि पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर आणि हा भाग चार हजार दोनशे न जातो. हे एवढ्या फटाफट का करायले सर? दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते, त्याचे ठसे ताजे असतात. म्हणून आता चार हजार दोनशे सोबत गुणीला चार करायचं, चार शून्य शून्य चार शून्य शून्य चार दोन्ही आठ आणि चार चौक सोळा हजार आठशे. हे विचारल्या प्रश्नाचं उत्तर अर्थात एकूण मतदार किती हो सर? तर सोळा हजार आठशे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश मिळावं या उदात्त हेतुपोटी माऊली मला कष्टवतात, निमित्त करतात.
हे मोठेपण माऊलीला लक्ष द्या. लेकरांनो, वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणिताचा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आमच्या ग्रुपमध्ये प्रत्येक होणाऱ्या स्पर्धा परीक्षेत लेकरांना घवघवीत यश हे मिळतेच, हा अनुभव. ग्रुपमध्ये दररोज अभ्यासले जाणारे हे प्रश्न मी तुमच्या हितार्थ अपलोड करत असतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास तुमचा वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. निवडणुका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.